नमस्कार मैत्रिणींनो, भोपळा म्हटला की सगळ्यांचं नाक मुरडलंच पाहिजे, हो ना? पण आज आपण ह्या भोपळ्यापासून एकदम मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. अशा पद्धतीची रेसिपी मला तरी वाटतं तुम्ही कधी करून बघितली नसेल. ही पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच वाटेल की आपण करून बघावी. इतकी चविष्ट अशी होते, पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही रेसिपी आपण आज बनवणार आहोत. सगळ्यात अगोदर मी भोपळ्याचा दोन्ही साईडचा भाग कापून घेतला आहे आणि याचं सगळं साल मी आता काढून घेते आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला भोपळ्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. भोपळ्याचं आपल्या जेवणामध्ये नेहमी सेवन असायला पाहिजे. आपल्या पोटावरची अतिरिक्त चरबी असते ती कमी करण्यासाठी आपण भोपळा नेहमी खाल्ला पाहिजे. पण आपण भोपळ्याची एकाच प्रकारची रेसिपी केली तर आपल्याला ती खायचा कंटाळा येतो. म्हणून काय करायचं, आपण जेव्हा भोपळ्याची रेसिपी बनवतो तर ती रेसिपी बनवताना वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ त्यामध्ये ॲड करून ती बनवायची. त्यामुळे काय होतं, त्या पदार्थाची चव ही बदली होते आणि खाण्यासही आपल्याला खूप छान वाटते. तर आपण इथे अशा प्रकारे आज भोपळा हा कापून घेतला आहे. भोपळा कसा कापल्यानंतर थोडा काळा पडतो म्हणून मी हा पाण्यामध्ये लगेच घालून ठेवला आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे मी ह्या भोपळ्यापासून कोणती रेसिपी बनवणार आहे हे तुम्हाला समजेल. शिवाय मी अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या भोपळ्याच्या रेसिपी घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारीच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी अपलोड करेल लगेच त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. सगळा भोपळा माझा कापून झाला आहे. तर इथे मी भोपळ्याची आज भाजी बनवत आहे. तर भाजीसाठी मी अगदी अर्धा वाटी अशी चण्याची डाळ एक तासापूर्वी भिजत घातली होती, थोडीशी गरम पाण्यामध्ये, ती छान अशी भिजली आहे. आता यासाठी मी एक वाटण तयार करणार आहे. दोन ते तीन चमचे सुकं खोबरं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. दहा ते बारा शेंगदाणे मी भाजून घेतले आहे. परत पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, खूप सारी कोथिंबीर इथे वापरली आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि थोडं पाणी घातलं आहे. आता हे सगळं आपलं मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेऊया. पाणी घातल्यामुळे चांगली पेस्ट तयार होते याची. आता कढई ठेवली मी गॅसवर, त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान असं फुलल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. आता हे चांगलं हलवून घेऊया, थोडंसं परतून घेऊया.
हळद चांगली तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये कापलेला भोपळा मी घालून घेते आहे. हा चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे आणि याच्यातलं सगळं पाणी काढून यामध्ये मी हा घालून घेते आहे. भोपळा घालून झाल्यानंतर आपल्याला दोन मिनटासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला छान अशी चव येणार आहे. अगदी कोणतीही तुम्ही भाजी करत असताना तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. भिजत घातलेली डाळसुद्धा यामध्ये मी घालून घेते आहे. तीसुद्धा परत आपण एकदा परतून घ्यायची आहे. वाटलेला मसाला यामध्ये घालून घेतली आहे. हा मसाला घातल्यानंतरसुद्धा आपल्याला मसाला या भोपळ्यामध्ये चांगला दोन मिनटासाठी परतून घ्यायचा आहे. हा मसाला भाजीमध्ये चांगला परतून झाल्यानंतर मसाल्याच्या भांड्यामध्ये जो थोडासा मसाला उरला आहे त्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते सुद्धा आपण ह्या भाजीमध्ये घालून घेऊया. आता अजूनही थोडंसं मी पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर भोपळा शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. भोपळ्याबरोबर डाळसुद्धा चांगली शिजली जाते. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परत एकदा चांगला मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे जर चण्याची डाळ नाही वापरली, मुगाची डाळ वापरली तरी चालेल. मुगाची डाळ घातल्यानंतर सुद्धा भाजी खूप छान होते. झाकण ठेवून आपण ही भाजी आता शिजून देणार आहोत. दोन तीन वेळा आपण भाजी चेक करायची, पाणी आहे की नाही. कधी कधी काय होतं, आपण झाकण ठेवतो आणि पाणी कसं आटून जातं आणि भाजी तळाशी लागते. मी येथे ही भाजी थोडीशी लपतपीत ठेवणार आहे. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाताना खूपच छान लागते आणि भाताबरोबर जर खाल्ली तरी खूपच मस्त लागते. टिफिनसाठी तुम्ही एकदा ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खात्रीने सांगते, तुम्ही अशी भाजी अजूनपर्यंत एकदाही करून बघितली नसेल. भोपळा चांगला शिजला आहे, गॅस बंद केला. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही घरात एकदा नक्की करून बघा आणि घरातल्यांना खाऊ घाला, त्यांनासुद्धा ही भाजी खूप आवडेल. काहीतरी नवीन वेगळा प्रकार केला आहे तर त्यांनासुद्धा खाण्यासाठी छान वाटेल. तर आपली ही भोपळ्याची आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक जरूर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, ज्यामुळे माझे चॅनल ग्रो होण्यासाठी मदत होईल. तर आपण पुन्हा भेटणार आहोत अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.